अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तर बघा, उद्या आहे अमावस्या. अमावस्येच्या दिवशी आपल्याला काही बऱ्याचशा सेवा करायचं आहे, कारण अमावस्या ही सर्वसाधारण अमावस्या नाही तर सर्वपित्री अमावस्या आहे. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी आपण काही पूजा पाठ करत असतो, जे काही करतो ते आपल्या पितरांना समर्पित करत असतो. असं मान्यता आहे की आपले पितृ जे असतात तो शेवटचा दिवस जो असतो सर्वपित्री अमावस्येला त्या दिवशी येत असतात आणि त्यानंतर ते आपले परत वापस देवाच्या घरी म्हणजे स्वर्गलोकात जात असतात. त्यांचा हा शेवटचा दिवस पृथ्वीवर यायचा असतो. आपल्या घरी जेवणासाठी नैवेद्य जो आपण पितरांना ठेवतो ते ग्रहण करण्यासाठी ते येत असतात आणि सर्व पित्र जे असतात ते संपूर्ण पित्र येत असतात अशी मान्यता आहे. तर असं असतं का? तर बघा, तुम्हाला सर्वप्रथम सांगेल, आपल्या पितरांची सेवा जसं आपण आयुष्यामध्ये नेहमीप्रमाणे जेवण करतो, पूजा पाठ करतो, देवांची सेवा करतो, आपल्या गुरूंची सेवा करतो, तसेच त्या पद्धतीने आपल्या कुलदेवीची सुद्धा सेवा करू बघा आपण पुढे आता आणि नेहमी करत असतो त्या पद्धतीनेच आपल्या पितरांची सेवा सुद्धा आपल्याला वर्षभरात करायचीच आहे. थोडी का असेना आपल्याला करायची. मात्र असं नाही की पंधरा दिवस झाले आपली सेवा झाली म्हणून त्यांना विसरून जा, असं करू नका. त्यासाठी तुम्हाला सांगेल, अमावस्या तिथीला जो असतो दर अमावस्येला तुम्ही जे मी सांगणार आहे हे उपाय केले तर अतिउत्तम ठरत असतं. आणि आठवड्यात एकदा जर तुमचं जमलं तर नक्की करा, नाही जमलं तर अमावस्येच्या दिवशी दर अमावस्येला सुद्धा तुम्ही हे उपाय करू शकतात. आता उद्याच्या दिवसाला सर्वप्रथम सर्व पितृ अमावस्या असल्या कारणाने आपल्याला आपल्या पितरांसाठी, आपल्या पितरांना समर्पित असं तुम्हाला सेवा सांगेल. ही सेवा कुणीही कुणीही चुकवायची नाही. ही सेवा केल्याने आपल्याला तीन पिढ्यांचं जो पितृदोष असतो तो जात असतो, म्हणून ही सेवा आपल्याला करायची आहे. सर्वप्रथम सकाळी उठल्यानंतर आपल्याला पितृस्तोत्र, पितृ अष्टक जे आहे ते करायचं आहे. हवन जो असतो, पितृंचा हवन कसा करावा तो सुद्धा आपल्या चॅनलवरती व्हिडिओ टाकलेला आहे. त्या पद्धतीने आपण हवन छोटासा आपल्या घरामध्ये करायचा आहे. सकाळी उठल्या उठल्या आंघोळ केल्यानंतर आधी दक्षिण दिशा कोणती आपल्या घरात बघावी, दक्षिण दिशेला तोंड करून हे आपल्याला पितरांची सेवा म्हणून करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला देवपूजा करायची असते, हे लक्षात घ्या. पुढची सेवा म्हणजे कोणती बघा, आपल्या पितरांना आपण जो नैवेद्य वगैरे सगळे काही देत असतो बरोबर, पण मात्र आपल्या पितरांना समर्पित किंवा त्यांच्या नावाने, आपल्या पितरांच्या नावाने आपल्याला काही दान करायचं असतं. आता सर्वप्रथम सगळ्यात महत्त्वाचं दान म्हणजे कोण कोणतं असतं तर पाणी. पाण्याला खूप दान करण्याचं महत्त्व आहे आणि सगळ्यांनी आपल्या पितरांना समर्पित त्यांच्या नावाने आपल्याला पाण्याच्या छोट्या छोट्या बाटल्या असतील ना ते दान करा. कुठेतरी मजूर काम करत असतील, बिल्डिंगचं कंस्ट्रक्शन चालू असेल तिथे करा, कुठेतरी करा, पण पितरांच्या नावाने तुम्हाला दान करायचे पाण्याच्या बाटल्या, ठीक आहे. त्यानंतर दुसरं तुम्हाला सांगेल बघा, तुम्हाला हिरण्यदान करायचंय. तुम्हाला जर प्रखर पितृदोष असेल तर हिरण्यदानाला खूप महत्त्व आहे. तुम्ही हिरण्यदानाची सेवा ही करून बघा. संकल्प करावा आधी आणि संकल्प केल्यानंतर तुम्ही संकल्पमध्ये म्हणावं की माझा पितृदोष जाण्यासाठी किंवा पितरांना सद्गती लाभण्यासाठी मी हिरण्यदान करत आहे आणि ब्राह्मणांना हिरण्यदान करायचं आहे. हिरण्यदानमध्ये थोडक्यात सांगेल तुम्हाला, सव्वा पाव पेढा द्यायचा आहे, एक जानवं जोड द्यायचा आहे आणि दक्षिणा यथाशक्ती तुम्हाला त्यामध्ये ठेवायची. या तीन वस्तू हिरण्यदानमध्ये मुख्य आहेत. या वस्तूंचं दान तुम्हाला ब्राह्मणाला द्यायचं आहे. तर तुम्ही ऑनलाईन जर तुम्हाला कोणी ब्राह्मण बाबा माहिती असतील तर तेवढे जेवढे पैसे जमतात तेवढे तुम्ही दान करा किंवा मग वस्तू नेऊन तुमच्या घराजवळ असतील तर त्यांना देऊ शकता. पिंपळाच्या झाडाची आपल्याला त्या दिवशी आवश्यक अशी पूजा करायची आहे. आता पूजा तुम्ही बोलाल ताई रविवार आहे, रविवारी हात लावत नाही किंवा अशा गोष्टी घडत नाही. काही तिथी जर रविवारी आले तर आपल्याला काही तिथींनाच ती पूजा करावी लागते, म्हणून आपल्याला पिंपळाच्या झाडाला हात लावायचा नाही, मात्र लांबून आपल्याला पूजा करायची आहे. पिंपळाच्या झाडाला आपण पाणी, त्यामध्ये थोडं दूध आणि काळे तीळ हे जे असतं हे टाकायचे. ज्यांना प्रखर पितृदोष असेल त्यांनी ही सेवा चुकू नका. अशा पद्धतीने तुम्हाला पाणी वाहायचं आहे पिंपळाच्या झाडाला. त्यानंतर तुम्ही दिवा सुद्धा पिंपळाच्या झाडाला एक पंती घ्या, पंतीमध्ये लावलं चालेल किंवा मग कणकेचा दिवा तुम्ही बनवला तो सुद्धा तुम्ही दक्षिण दिशेला तोंड करून तो दिवा ठेवावा आणि तशा पद्धतीने आपण दिवा तिथे लावू शकतो. दिवा जो असतो तो मुंग्या कणिक असते ती खाऊन घेतात, म्हणजे दोन दान आपल्या एका ह्याच्यात होऊन जातं. तर तिथे सुद्धा तुम्ही कणकेचा दिवा नेला तर चालेल. अशा पद्धतीने दिवा आपण पिंपळाच्या झाडाला लावायचा आहे. अजून एक प्रखर असा सुंदर प्रखर पितृदोषासाठी उपाय मी तुम्हाला सांगेल, तो म्हणजे कोणता बघा. आपल्याला थोडा रवा, थोडी कणिक आणि थोडं त्यामध्ये हे भाजून भाजून घ्या थोडं आणि त्यामध्ये आपल्याला थोडी साखर टाकायची आहे. साखर टाकल्यानंतर हे जे असेल थोडा थोडं जे असेल ते पिंपळाच्या झाडाखाली मुंग्या असतात बघा, तिथे तुम्हाला टाकून यायचंय. थोडं प्रमाणात घ्या तुम्ही, त्या का सांगत आहे कारण तिथे मुंग्यांचं हे आपण एवढं जरी टाकलं ना एक वाटीभर, ते वर्षभराचं खाद्य आहे, वर्षभराचं जेवण मुंग्यांचं तेवढं असतं. म्हणून तुम्हाला सांगितलं आपण एका दिवसाला हजार व्यक्ती किंवा शंभर व्यक्ती जेवायला सांगू शकतो का नाही, तर मुंग्यांना आपण त्या पद्धतीने तिथे जर दिलं किंवा रोजच्या रोज नाही पण जमलं तर अमावस्येच्या दिवशी नक्कीच ही सेवा तुम्ही करा. साखर, पीठ आणि रवा, पीठ रवा थोडं भाजून घ्या, त्यामध्ये थोडी साखर घालावी आणि हे जे असतं हे आपण तिथे जमीन असेल तर जमिनीच्या खाली थोडं माती इकडे तिकडे करा पिंपळाच्या झाडाखाली आणि मध्ये टाका, वरतून आपण माती टाकू शकतो, कारण मुंग्या ह्या तिथे घरटं करून राहत असतात, तर अशा पद्धतीने तुम्ही टाकू शकतात. त्यानंतर पुढचं मी तुम्हाला सांगेल, अमावस्येच्या दिवशी आपल्याला, तर अमावस्येच्या दिवशीच नाही म्हणजे बघा आजच्या रात्री तुम्हाला जर तुम्ही सेवा चालू केली आजपासून तर अतिउत्तम ठरेल. हा खूप सुंदर उपाय आहे.
तर तुम्हाला बघा एका ग्लासमध्ये किंवा एका तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे. ते पाणी तुमच्या घरातील माठ जो असेल किंवा तुमचं बघा किचन सगळं आवरून घेतो आपण झोपायच्या वेळेस, बरोबर. तर आज रात्री तुम्हाला काय करायचंय, पूर्ण किचन आवरून घ्यायचं आहे, ओटा आवरून घ्यायचा आहे, भांडी कुंडी सगळं आवरल्यानंतर आपल्याला गॅस ओट्यावर एका तांब्यामध्ये पाणी ठेवा, तांब्याच्या तांब्यामध्ये किंवा ग्लासमध्ये ठेवा तुमच्याकडे तांब्या नसेल तर, किंवा आपला माठ जिथे ठेवलेला असतो माठाजवळ एक तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी ठेवा आणि ते पाणी तुम्हाला सकाळी उठून उद्याच्या दिवशी सकाळी उठून तुम्हाला तुमच्या उंबरठ्यावरती थोडं शिंपडायचं आहे आणि उंबरठ्याच्या बाहेरचा भाग जो असतो दरवाजाचा बाहेर तिथे थोडं शिंपडायचं आहे. अशी मान्यता आहे की पितर आपले सकाळी आपल्या उंबरठ्याच्या बाहेर बसलेले असतात असं मान्यता आहे, अध्यात्मामध्ये सांगतात. तर म्हणून आपल्याला ही सेवा करायची आहे. आजपासून तुम्ही दररोज केली तरीही चालेल, त्याला काही असं नाही की केल्याने तुमचं काही वाईट होणार आहे. म्हणून तुम्ही आजपासून दररोज करायला शिका आणि नक्कीच हा फरक जाणवेल. बघा पूर्वीच्या काळी महिला जेव्हा उठायच्या तेव्हा सर्वप्रथम काय करायच्या, अंगण झाडून काढायच्या आणि सडा करायच्या, रांगोळी टाकायच्या अंगणाला आणि नंतर घरातला आवरायला घ्यायच्या, बरोबर ना. ह्या गोष्टी लक्षात घ्या. आपण आजकाल ह्या गोष्टी खूप सोडून दिलेल्या आहेत, करतच नाही. तर मग ह्या गोष्टी नक्कीच शिका, यामधून काहीतरी घ्या. तर आपण आम दर अमावस्येला जरी केलं तरी चालेल आणि सातत्याने तुम्ही दररोजची सवय केली तरी सुद्धा चालेल. वर्षानुवर्ष तुम्ही करून बघा, एकात दोन महिने करा, तुम्हाला नक्की फरक जाणवेल या गोष्टीचा. या पद्धतीने ही सेवा तुम्हाला उद्याच्या दिवशी करायची आहे. आणि जी तुम्हाला सांगेल की नैवेद्य आपल्याला जो ठेवत असतो तो नक्कीच आपल्याला ठेवायचा आहे. तो दही भाताचा नैवेद्य जो असतो तो ती तरी निदान ठेवा. आता बऱ्याच ठिकाणी बघा पूर्ण जो आपण पितृपक्षामध्ये श्राद्ध ज्या दिवशी जे करत असतो त्या दिवशी जो जेवणाचा नैवेद्य बनवतो तेवढे जेवण प्रत्येक घरामध्ये उद्याच्या दिवसाला बनणार आहे सर्वपित्री अमावस्येला. पण मात्र जर तुम्हाला जमलंच नाही काही कारणास्तव तर तुम्हाला सांगेल दही भाताचा नैवेद्य तुम्हाला टेरिसवर तुम्ही ठेवू शकतात, कुठेही तुमच्या घराच्या बाहेर ठेवा किंवा टेरिसवर ठेवा. अशा पद्धतीने तुम्हाला दही भाताचा नैवेद्य थोडा आपल्या पितरांसाठी तो ठेवायचा आहे. ह्या गोष्टी तुम्हाला उद्याच्या दिवसात नक्कीच नक्कीच करायच्या आहेत आणि नक्कीच सगळ्यांनी करा. त्या पद्धतीने तुम्हाला एक दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे, आपल्या पितरांसाठी करायचा आहे. दक्षिणेला तोंड करून कणकेचा दिवा घेतला तर अतिउत्तम. त्या कणिकमध्ये मीठ टाकू नका, अळणी कणिक घ्या आणि तो दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. दक्षिण दिशेला वात करून त्याचं मुख करून तो दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे आणि नमस्कार करायचा आहे. त्या दिव्याला आसन द्यायला विसरू नका. अशा छोट्या छोट्या ज्या सेवा आहेत त्या आपल्याला उद्याच्या दिवशी सर्वपित्री अमावस्येला करायच्या आहेत. या सेवा टाळू नका कुणीही, कारण एकच दिवस सर्वपित्री अमावस्या येत असते आणि ह्या सेवा तुम्ही दर अमावस्येला केल्या तर अतिउत्तम ठरत असतात. काही सेवा ज्या असतात त्या सातत्याने आपल्या घरामध्ये होणं खूप महत्त्वाचं असतं, म्हणून त्या नेहमीच कराव्या. चला मग सांगितलेली माहिती नक्कीच तुम्हाला समजली असेल अशी अपेक्षा करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव.